सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी तेराशे तेवीस ते तेराशे चाळीस. गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयाचे मथित, आत्मा जेणे हस्तगत रत्न होय. ज्ञान ऐसी रूढी वेदांती जयाची प्रौढी, वनिता कीर्ती चोखडी पातली जगी. बुद्ध्यादिके डोळसे हे जयाचे का कळवडसे, मी सर्वद्रष्टाही दिसे पाहता जया. ते हे आत्मज्ञान मज गौप्याचे ही गुप्त धन, परी तू म्हणून ज्ञान केवी करू. या कारणे गा पांडवा आम्ही आपुला हा गुह्य ठेवा, तुझ दिदला कणवा कळिलेपणे. जैसी भुलली ओरसे माय बोले बाळा दोषे, प्रीती परी तैसे न करुची हो. येथ आकाशाणी गाळीजे अमृताही साली फेडिजे, का दिव्या करवी करविजे दिव्य जैसे. जयाचे नियंग प्रकाशे पाताळीचा परमाणु दिसे, तया सूर्याही का जैसे अंजन सुदले. तैसे सर्वज्ञही मिया सर्वही निर्धारुनिया, निके होय ते धनंजया सांगितले तुझ. आता तू यया परी निके निर्धारी, निर्धारुनी करी आवडे जैसे. यया देवाची या बोला अर्जुनू उगाची ठेला, तेथ देवो म्हणती भला वंचकू होसी. वाढत या पुढे भुकेला उपरोधे म्हणे मी घाला, ते तोची पिढे आपुला आणि दोषुही तया. तैसा सर्वज्ञो श्री गुरु भेटली आत्मनिर्धारू, न पुसे जे जे आभारू धरुनिया. ते आपण पयेची वंचे आणि पापही वंचनाचे, आपण याची साचे चुकविले तेणे. पै उगेपणा तुझी आहा अभिप्रावो की धनंजया, जे एक वेळ आवाकुनिया सांगावे ज्ञान. तेथ पार्थू म्हणे दातारा भले जाणसी माझे अंतरा, हे म्हणो तरी दुसरा जाणतासे काही. हे रज्ञेय हे जे आघवे तू ज्ञाता एकची स्वभावे, मा सूर्यू म्हणोनी वानावे सूर्या ते काई. या बोला श्रीकृष्ण म्हणितरे कायेणे, हेची थोडे गावानने जे बुजतासी तू. श्रीराम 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 श्रीराम.